उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व शहापूर तालुक्यातील अनुभवी राजकारणी शंकर खाडे यांच्या कसाऱ्याचे पाणी या आत्मचरित्राचे प्रकाशन नुकतंच शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मातोश्री येथे पार पडले. या सोहळ्याला शिवसेनेचे अनेक नेते, पदाधिकारी तसेच ठाणे जिल्ह्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंकर खाडे हे शहापूर तालुक्यातील शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळापासून सक्रिय असून त्यांनी पक्षासाठी अविरत काम केले आहे. अत्यंत साध्या परिस्थितीतून पुढे आलेल्या खाडे यांनी आपल्या कठोर मेहनतीच्या जोरावर जिल्हा आणि तालुक्यात शिवसेनेचा पाया भक्कम केला. त्यांच्या या संपूर्ण राजकीय व सामाजिक प्रवास कसाऱ्याचं पाणी या आत्मचरित्रातून समोर येतो. शिवसेनेच्या स्थापनेपासून आजवर पक्षाची निष्ठा राखणाऱ्या खाडे यांना स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा सहवास लाभला. शाखा प्रमुखापासून शिवसेना शहापूर तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख अशा पदांवर काम करत त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेतले. खडतर संघर्षातून वाटचाल करताना त्यांनी कधीही पाठ फिरवली नाही, याचे दर्शन या आत्मचरित्रातून घडते. सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शहापूर विधानसभेत शिवसेनेचा पहिला आमदार निवडून आणण्यात खाडे यांचा सिंहाचा वाटा होता. प्रस्थापित राजकारण्यांविरोधात अनेक शिलेदारांना सोबत घेऊन त्यांनी झुंज दिली आणि विजय मिळवला. हा टप्पा त्यांच्या राजकीय आयुष्यातील एक ऐतिहासिक क्षण ठरला. शंकर खाडे यांनी केवळ राजकारणात नव्हे तर लेखन, पत्रकारितेतही सक्रिय सग सहभाग घेतला. रानभरारी या साप्ताहिकातून पत्रकारिता करताना त्यांनी समाजातील प्रश्नांना वाचा फोडली. तसेच अनेक पुस्तकाचे लेखन करून विचारा विचारांची श्रीमंती पुढील पिढ्यांपर्यंत पोचवली. हा सर्व प्रवास त्यांनी आत्मचरित्रात ओघवत्या भाषेत रेखाटला आहे. या आत्मचरित्राला त्यांचे सहकारी व शिष्य काशीनाथ तिवरे यांनी प्रस्तावना लिहिली आहे. त्यांच्या मते खाडे यांचे जीवन हे नव्या पिढ्यासाठी प्रेरणादायी असून संघर्ष, चिकाटी आणि निष्ठा याचे उत्तम उदाहरण आहे. कसाऱ्याचे पाणी हे आत्मचरित्र केवळ शंकर खाडे यांचा व्यक्तिगत प्रवास नसून ठाणे जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीचा इतिहास उलगडेल. पुढील पिढ्यांना कार्यकर्त्यांच्या संघर्षाची जाणीव करून देत मार्गदर्शन करणारे हे पुस्तक ठरणार आहे. या प्रकाशन सोहळ्यानंतर उपस्थित मान्यवरांनी शंकर खाडे यांच्या कार्याचा गौरव केला आणि या आत्मचरित्राला पुढील पिढ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.